ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण स्वामींनी नारायण सरोवरावर केलेली लीला ऐकूया. श्रीकृष्ण त्रिविक्रम क्षेत्री नारायण सरोवर नावाचे तीर्थ आहे. तिथे एक साधू होता. तो दक्षिणा दिल्याशिवाय त्या तीर्थावर यात्रेकरूंना स्नान करू द्यायचा नाही. जे दरिद्री यात्रेकरू असायचे त्यांना त्या महंताचे चार शिष्य स्नान करू द्यायचे नाहीत. भक्तांच्या उद्धारासाठी एकदा एकदा श्रीगुरू त्या नारायण सरोवरावर गेले. त्यांना महंताचे शिष्य स्नान करू देईनात. तेव्हा श्रीगुरू गदगद हसत योगमार्गाने शिष्यांसहित आकाशात उडाले आणि एकदम त्या विहिरीत उतरून निर्भयपणे स्नान करू लागले. ते पाहून सगळेजण भयभीत झाले. चार पुरुष इतके पाणी विहिरीत होते, तर श्रीगुरू त्या पाण्यावर सिद्धासनात बसलेले पाहून तो महंत शिष्यांसहित महाराजांना शरण आला. अपराधाची क्षमा करा म्हणू लागला आणि मंदिरात चला म्हणाला. तेव्हा पतित पावन श्रीगुरू पाण्यावरून चालत चालत सगळ्यांबरोबर मंदिरात आले. त्यांना उत्तम आसनावर बसवून आरती केली, भजन केले, नैवेद्य दिला. त्या लोकांमध्ये एक अरण्य पंडित होता. त्याचे मनात शंका आली की हे पाण्यावर चालत आले तर यांच्याकडे इंद्रजाल, मंत्रजाल, वशीकरण का भूत प्रेत पिशाच्च कोणती विद्या असेल बरे, का अष्टांग योगाचीही सिद्धी असेल, असा तो मनात विचार करत होता. तर महाराज त्याला म्हणाले, सांग पंडिता, तू तर खूप अभ्यास केला आहेस, आम्ही तर भिक्षाटन करतो. काय आहे पाण्यावरून चालण्यामागे, कोणती विद्या आहे? ते अंतरसाक्षीत्व जाणून तो पंडित शरण आला. आपण पूर्ण ब्रह्म अवतार आहात, मी उगाच आपल्यावर संशय घेतला, मला क्षमा करा म्हणाला. असे म्हणून वारंवार लोटांगण घालू लागला आणि घरी चलण्याची विनंती केली. श्रीगुरू त्याच्याबरोबर घरी आले. त्याने श्रीगुरूंची मंगलारती करून स्तुती केली. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, तुझे आईवडील कुठे आहेत? तो म्हणाला, ते कैलासवासी झाले. तर प्रभू म्हणाले, तुझे वडील पाळण्याची दोरी धरून तुझ्या मुलाला झोके देत आहेत. पंडिताला खरे वाटेना, कारण त्यांना मरून छत्तीस वर्षे झाली होती. मग सगळ्यांनी जाऊन पाळण्यात पाहिले तर एक वृद्ध भुजंग निजलेल्या बाळाचे रक्षण करत त्याला ममतेने झोके देत होता. वासना राहिली म्हणून सर्पयोनीत गेला होता. लोक त्याला मारायला धावले तर श्रीगुरू म्हणाले, त्याला मारू नका, नंतर तो भुजंग बाहेर येऊन प्रभूंच्या पायी लागला. तर प्रभू म्हणाले, अजूनही वासना आहे का तृप्त झालास? तेव्हा तो सर्प मनुष्यवाणीने म्हणाला, खूप तृप्ती झाली देवा, आता सोडवा या संसार चक्रातून. तेव्हा योगेश्वर त्याला घेऊन नारायण सरोवरात गेले आणि म्हणाले, या सरोवराच्या दर्शनाने एक जन्माचे, स्पर्शाने तीन जन्माचे, स्नानाने सहस्त्र जन्माचे पाप नाहीसे होते. त्याचे जलप्राशन केले तर महापातकापासून मुक्ती मिळते. तरी आता तू सरोवरात स्नान करून मुक्त हो. तुझा पुढचा जन्म योगी कुळात होईल, मग तुला मोक्ष मिळेल. त्या सर्पाने प्रभूंचे आभार मानून त्यांना नमस्कार करून सरोवरात प्रवेश केला. सर्वांना तो चमत्कार पाहून आश्चर्य वाटले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.